नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की मोठ्या बोंडाचे कापसाचे वाण. तर मित्रांनो, आज नुसते आपण मोठ्या बोंडाचेच पाहणार नाहीत, तर आज आपण पाच पाकळ्याचे म्हणजे पाच पाकळ्याचे बोंड सत्तर ते ऐंशी टक्के त्या वाणात पाच पाकळ्याचे बोंड आणि त्याच्यात सरकी एका बोंडात चाळीस ते पंचेचाळीस सरकी असे आज आपण पाच सहा वाण पाहणार आहोत. तर ते तुम्ही लावून चांगल्यात चांगले उत्पन्न पंधरा ते वीस क्विंटलपर्यंत एकरी उत्पन्न घेऊ शकता. आणि आज आपण मध्यम आणि भारी जमिनीसाठी हे वाण लावायला सांगणार आहोत. तर मित्रांनो, हे वाण तुम्ही कुठं शेतात लावू शकता आणि मित्रांनो, ह्या वाणापासून तुम्हाला जास्तीत जास्त उत्पन्न भेटून जाईल. तर व्हिडिओ चालू करूया. तर व्हिडिओ स्किप करून पाहू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदी rasi सातशे एकोणऐंशी ही बऱ्याच शेतकऱ्यांनी लावलेली असेल आणि बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत असेल, काही काही शेतकऱ्यांना माहीत नसेल. ही व राशी कंपनीची प चांगली बॅग आहे. राशीत एक दुसरी पण आहे आणि ही पण एक नवीन निघालेली आहे rasi सातशे एकोणऐंशी. ही तुम्ही लावून चांगले उत्पन्न घेऊ शकता. ह्याच्यात साठ सत्तर टक्के पाच पाकळ्याचे बोंड आणि चाळीस पंचेचाळीस ह्याच्यात एका बोंडात सरकीचे प्रमाण आहे आणि चांगले बोंड आहे ठोकरीचे. पुन्हा दुसरी प मोक्ष मोक्ष लावू शकता. मोक्ष पण खूप मोठाले बोंड आहेत. मोक्ष चांगली व्हेरायटी आहे. आणि ह्याच्यानंतरची बो मोठे बोंडाची व्हेरायटी म्हणजे सुपरकॉट. मी सुपरकॉट दरवेळेस सांगितलेले आहे आणि सुपरकॉट खूप मोठ्या बोंडात मोडते. सुपरकॉट चांगली व्हेरायटी आहे. सुपरकॉट पण तुम्ही भारी आणि मध्यम जमिनीत लावू शकता. चौथी व्हेरायटी म्हणजे अजित. आधी अजित पण चांगली व्हेरायटी आहे. अजित पण तुम्ही लावू शकता. अजित मोठ्या बोंडात आहे, सहा ते प साडेसहा ग्रॅम एका बोंडाचे वजन आहे. पुन्हा त्याच्यानंतर जी एच एच झिरो एकोणतीस ही पण तुम्ही लावू शकता. बरेच शेतकरी लावतात आणि चांगले उत्पन्न भेटलेले आहे. पा चाळीस ते प पंचेचाळीस ह्याच्यात सरकीचे प्रमाण आहे आणि ब बरेच शेतकऱ्यांच्या ला शेतकऱ्यांनी ही वाण लावलेले आहे मागलच्या वर्षी आणि त्यांना पंधरा ते अठरा क्विंटलच्या जवळपास उत्पन्न भेटलेलं आहे. पुन्हा दुसरी व्हरायटी प स सांगायची म्हणलं तर ही पण लावू शकता आपण तुम्ही. हरीश हरीश कंपनीची व्हरायटी ही चांगली आहे. हरीश लावायला बरेच शेतकऱ्यांनी लावली आणि ब खूप त्यांचा चांगला रिझल्ट त्यांना असं वाटले की ही पुढच्या वर्षी पण लावा. हरीश पण मार्केटमध्ये खूप विकायला सध्या उपलब्ध आहे, ती तुम्ही घेऊन लावू शकता. आणि मित्रांनो, ह्या मी स प ज्या प सात आठ व्हरायट्या सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या मोठ्या बोंडाच्या व्हरायट्या आहेत आणि तुम्ही ह्या सगळ्या एकच कोणती पण व्हरायटी नाही लावायची. तुमच्याकडे जर दहा एकर शेत क्षेत्र असेल तर अडीच अडीच एकर चार भाग करून चार व्हरायट्या लावायच्या, जेणेकरून जर तुम्हाला एका व्हरायटीनी धोका दिला तर तीन तीन चांगले उत्पन्न कवर करू शकतात. त्याच्यामुळे जर तुमच्याकडे दहा एकर असेल तर चार चार भाग करून चार व्हेरायटी लावा, एक व्हेरायटी कधीच लावायची नाही. आणि मित्रांनो, जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या अशाच व्हिडिओत. धन्यवाद मित्रांनो. जय जवान, जय किसान.